నాలుగు వందలు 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 పదకొండు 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 పన్నెండు పన్నెండు పదమూడు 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 పద్నాలుగు పద్నాలుగు
कितना बोल रहे? पदकोणू इलेवन अकराशे ग्याराशे पदमूड म्हणजे ग्याराशे सतराशेला हा वाटा पूर्ण सेल झाला बघा. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो स्वागत आहे तुमचं. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे ते म्हणजे इथं वाट्यावर विकली जाणारी मच्छी. जसं आपण सेलिंग केली जाते, म्हणजे जसं आपण एक एक मासा घेतो किंवा एक के जी या हिशोबाने घेतो, जसं आपण आपल्या ग्राहकाला जर लागला तर. पण तसा ह्या बंदरावर जी माशांची जी विक्री होते ना ती वाट्यांवर, तर इथंच मच्छी आणली जाते. तसे आता छोट्या छोट्या बोटी आहेत, त्या बारक्या बारक्या बोटी इथंच मच्छी घेऊन येतात आणि इथंच बंदरावर विकल्या जातात. जसं आपल्या भाऊच्या धक्क्यावर आपली जशी सेलिंग होते, जसा लिलाव होतो, त्याच पद्धतीचा लिलाव इथं माशांचा केला जातो. तर गाड्या आहेत ना, पूर्ण गाड्या बघा, पूर्ण बंदरावर गाड्या येतात. आता टू व्हीलर अशा गाड्या लागलेल्या आहेत इथं बंदरावर आणि इथंच माशांची सेलिंग चालू आहे. तुम्हाला दाखवतो, हे बघा, पूर्ण घ्यायचा असला तर वाटा घ्यायला लागेल आपल्याला, वाटा. हां, तर या माशांचा वाटा घ्यायला लागेल पूर्ण. How how much how much? तर हा जो बघा हा वाटा आहे ना, हा एक हजाराला वाटा आहे. एक वाट पाकाट आहे, दुसरा पाकाट आहे, हा बघा पूर्ण पाकाटच आहे, तिसरा पाकाट आहे आणि चौथा तो सहान मासा असा आहे. तर हा पूर्ण वाटा हजार रुपयाला आहे, म्हणजे बरोबर आहे, एकदम परफेक्ट चांगला असा वाटा इथं स्वस्त भेटत आहे. इकडं चिंबोऱ्या, समुद्री चिंबोऱ्या, हा हा वाटा पंधराशेला वाटा आहे. कमीत कमी तीस पंचवीस ते तीस चिंबोऱ्या या वाट्यामध्ये आहेत. आणि इकडं सेलिंग चालू आहे बघा, असा कस्टमर येतोय, ग्राहक येत आहे आणि असा लिलाव चालतोय इथं. तर ह्या पद्धतीचा जो लिलाव आहे ना या बंदरावर होतोय. आणि इकडं जर बघितला, हा how much नाही ऑल,
टोटल टोटल पंद्रह सौ
हां पंधराशे, हे पंधराशे रुपयाला आहे बघा हा वाटा पंधराशे. ये दिस
అలాగే వెళ్ళిపోయి పొద్దున్నే వెళ్ళి పెట్టకూడదు.
पाच हजार, पाच हजाराला आहे. आणि this this this
six hundred
six hundred all. हां हा, हे सातशे रुपयाला हा बकेट चांगला आहे. हा fish नेम
पारा,
पारा, तेलुगूमध्ये पारा बोलतात, पारा. आणि हा वाटा सहाशे रुपयाला. जर सहाशे रुपयाचा आपण वाटा नेला ना तर मला वाटतंय सात ते आठ घरामध्ये तो खातील. तर
నాలుగు వందలు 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 నాలుగు వందలు
कितना बोल कितना बोल रहे? फोर हंड्रेड. नाल बंदल म्हणजे चारशे रुपये बोलते ते. चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये.
లెక్కలు లేవమ్మా.
हा वाटा आहे बघा,
నాలుగు వందలు నాలుగు వందలు నాలుగు వందలు నాలుగు వందలు వాండర్కి ఇవ్వాలా?
हा वाटा चारशे रुपयाला आहे.
యాభై ఇవ్వాలి. నాలుగు వందల యాభై వాండర్కి ఇవ్వాలా? యాభై రూపాయలు దళారు ఇవ్వాలా?
వాండ్రు ఆరు వందలు అడుగుతున్నాడు.
పోనీ ఆరుగాని వాండర్ కానీ నాలుగు వందలు వాండర్కి యాభై రూపాయలు దళారి. నా తెలుపు వెయ్యి లెక్కలు లేవమ్మా. నాలుగు వందలు
ह्या वाट्यासाठी चाललंय हो सर्व. झाला सेल. नाल बंदल म्हणजे चारशे रुपयाला फायनल.
అలాగే ఎయ్యరు.
हे बघा पुरं पाकाट मासा आहे, बरेचसे पाकाट मासा आलेत आता. How much this? हां, ऑल फिफ्टीन हंड्रेड, पंधरा सो पंधराशे रुपये. पंधराशे रुपयाला हे पूर्ण पाकाट मासा आहेत. म्हणजे कमीत कमी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा म्हणजे पंचवीस तरी पाकाट मासा आहे ते. हे बघा पाकाट मासा आहे, पंचवीस असा पाकाट मासा आहे. पंधराशेला वाटा आहे. खरंच चांगली स्वस्त मच्छी.
పదకొండు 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 పన్నెండు పన్నెండు పదమూడు
कितना बोल रहे? पचकोनो
Eleven hundred.
Eleven अकराशे
పదమూడు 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 పద్నాలుగు పద్నాలుగు పద్నాలుగు
ग्याराशे पदमूड म्हणजे ग्याराशे. तर हा वाटा आहे ना ग्यारा अकराशे रुपयाला.
పద్నాలుగు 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 యాభై పద్నాలుగు యాభై పదిహేను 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 పదిహేను
अभी अभी कितना? पंधरा सौ. पंधराशे झाला हा वाटा आता अकराशेचा पंधराशेला झाला.
పదిహేను యాభై పదహారు
पदी आणि आप अभी हां सोळा सौ सोळाशे.
Sixteen hundred.
పదహారు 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 యాభై
पदाडू पदाडू मतलब अभी कितना हुआ? कितना हुआ अभी?
एक हजार छः सौ.
పదహారు యాభై పదహారు యాభై పదహారు యాభై పదిహేడు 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 పదిహేడు
एक हजार छः सौ. पधारी यहाँ पे अभी अभी कितना?
एक सौ सात सात सौ. एक हजार सात सौ.
हे सतराशे रुपयाला झाला वाटा.
या
పదిహేడు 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 రా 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 రా.
पदिएडू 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 सतराशे सतराशे. एक कमी मासा काढला त्यातून त्याने.
ये चार तो बात है.
सतराशे रुपये सेल. पदिएडू सतराशे रुपयाला ऑप्शन सेल.
ऑप्शन ऑप्शन में उसको दे.
हां, सतराशेला हा वाटा पूर्ण सेल झाला बघा. त्याच्यामुळं जेव्हा पण हा इथं ऑप्शन होत आहे ना, म्हणजे जेव्हा पण इथं लिलाव होत आहे, आल्या आल्या लगेच घ्या, नाहीतर मग वाढत आहे. लगेच घेतला असता तर बरा झाला असता.
మూడు యాభై మూడు యాభై, మూడు యాభై, మూడు యాభై, నాలుగు వందలు, నాలుగు యాభై, నాలుగు యాభై, నాలుగు యాభై, నాలుగు యాభై.
तरी पण चांगली डील झाली, सतराशे रुपये. All three hundred. Name name this हा सिलटिलू.
सिलतिलू सिलतुलू
हे बघा हा मासा आहे ना, हा पूर्ण वाटा तीनशे रुपयाला आहे.
तो लगेगा कांटा ना, ऊपर वाला दिखेगा.
हां हां
कहाँ के कहाँ के रहने वाला आप?
मुंबई. <laughs> तर हा मासा मी पहिल्यांदा नवीन बघतोय. आणि इकडे बघा त्यांची सेलिंग चालू आहे, झाली सेलिंग, त्यांची भाषेमध्ये चालले सेलिंग. हा बघा पहिल्यांदाच नवीन मासा बघितला मी. हा काटा. हा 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 हा
దాన్ని చూడడానికి
कांटा लगेगा ना, तीन बार आप तो बुखार हो जाएगा.
हा ते बोलताय जर हा ते काय बोलताय, त्या माशाला जर काटा लागला ना
मुंबई मुंबई कहाँ से आए हैं?
तर लई खराब काटा त्या माशाचा.
मुंबई मुंबई कहाँ से आया?
मुं मुंबई हम पनवेल. हाँ this name name क्या बोले आप?
सिलतिलू या
सिलटिलू. सिलटिलू मासा आहे. जर आपल्याकडे भेटत असेल तर सांगा, कारण मी पहिल्यांदाच हा मासा बघितला.
सिलतुलू सिलतिलू
आणि हा जो वाटा आहे ना, all one thousand one thousand five hundred six hundred five hundred.
all five six hundred five hundred.
हा पण वाटा मस्तपैकी आहे, सातशे रुपयाला नंतर पाचशे पाचशे रुपयाला वाटा चांगला आहे. म्हणजे बरीचशी मच्छी भेटते पाचशे रुपयाला खरं. महेंदर, हां Panvel, Mumbai.
Mahendra from Panvel, Mumbai.
Royal Dadus channel name you YouTube.
I know I know previously I in Mumbai also.
हां यूट्यूब नेम. हां वा बस बस बस.
Baucha Dhaka.
<laughs> भाऊचा धक्का.
Yeah, I worked there.
This same same but this this sale is low.
Yeah, communicate communicate.
<laughs> क्या बोल रहे हैं?
पैसा देता कि नहीं देता पूछ.
अच्छा नहीं, उनको बताओ लेने के लिए नहीं आया, बस देखने के लिए.
हाँ
सीन ते सांगतात घ्यायला आलाय काय. तर इकडं मग इकडं पण वाटा आलेत बघा आता हे. अण्णा how much कितना? तीनशे ऑल, तीनशे रुपयाला हा बघा, तीनशे रुपयाला हा पूर्ण वाटा. आता यांची कशी सेलिंग होते ती बघूयात आपण. अम्मा अम्मा how much? One thousand six hundred all six hundred six hundred. अच्छा सहाशे रुपयाला हा वाटा, मी मगाशी पण बोललो ना. आता हे बघा, या जसं आपल्याकडे कोलणी असतात ना घेऊ घ्यायला येतात, तसं इकडं यांच्या ज्या बायका आहेत त्या घ्यायला, म्हणजे जास्तीत जास्त लेडीज वर्गच येत आहे ना घ्यायला मच्छी, जे विकणारे आहेत ते बाजारात आता घ्यायला आलेत.
మా జల్లలు
जललो क्या हे जे या इस पीस का नाम
జల్లలు వెయ్యి రూపాయలు.
कितना?
థౌజండ్.
थाउजंड. जलालू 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 हिंदी में एका हजाराला वाटा आहे हा. हे बघा किती मासा आहेत एक हजाराला.
म्हणजे अठरा ते एकोणीस मासा आहे ते हजार रुपयाला वाटा, परवडणार असा वाटा आहे. आणि इकडं आता सेलिंग चालू आहे. अण्णा, how much selling? कुपा मासा आहे, सोरा, त्याला सोरा बोलतात ते बघा.
సోరా సోరా
आणि how much all fish?
ఇది five thousand.
Five thousand, पाच हजाराला ही पूर्ण आहे ना, ही ट्रॉली भरलेली पाच हजाराला आहे.
కంట్రీ ఏ ముంబై.
मुंबई. हे बघा, आपल्या आपल्याकडं कुपा बोलतात त्याला.
ఫ్రై పులుసు
हा, मराठी में कुपा, कुपा कुपा मासा आहे.
కుప్ప.
बऱ्याचशा म्हणजे बऱ्याचशी अशी भरलेली गाडी आणली त्याने. आणि खरंच स्वस्त मच्छी इथं आपल्याला बघायला भेटतंय. या साईडला बघूयात आपण मच्छी. इकडे पण बऱ्याचशा व्हरायटी लागल्यात. ह्या बघा, ही सुरमई आहे, ही सुरमई दिसते ना, ही ही चार हजार रुपयाला सुरमई आहे, ही चार किलोची सुरमई. आणि हा वाटा पूर्ण दोन हजाराचा वाटा आहे. एक दोन तीन प्रकारच्या तीन प्रकारचे मासे आहेत ह्याच्यात. हा पंधराशेचा वाटा आहे हा. आणि ही बारीक सुरमई, बारीक सुरमई म्हणजे बरीचशी त्याची साईज बरोबरच आहे, दोन हजाराला आहे. तर सहा सुरमई आहेत, एक दोन तीन चार पाच सहा, सहा. आणि हा पूर्ण वाटा आहे, हा आठशे रुपयाचा वाटा आहे. तर अशा पूर्ण आठशे, बाराशे, हजार. आणि खास करून जर सुरमई सोडली ना तर पूर्ण जर वाटा येत नाही, स्वस्त आहेत.
ఏది వంజరం? ఏడు కాలమ్మా, ఏడు కావాలి.
How much?
Five fifty.
Five fifty, साडेपाचशेला वाटा आहे बघा. आपल्याकडे ज्याला चिऱ्या बोलतात ना, त्या चिऱ्यांचा वाटा स्वस्त आहे, खूप स्वस्त, साडेचारशेला पण.
యాభై తొమ్మిది వందలకి వెళ్ళు. తొమ్మిది వందలు.
आणि सुरमई, दिस सुरमई, ही सुरम king fish, यांच्याकडे किंग fish बोलतात.
King fish, king fish four thousand five hundred.
Four thousand five hundred म्हणजे चार साडेचार हजाराला वाटा आहे. आता ही आहे ना, ही बारकी आहे आणि ही त्याच्यापेक्षा मोठी आहे सुरमई, त्याच्यामुळे महाग आहे थोडी.
తగ్గేదే లేదు.
आणि this mix कितना?
Mix, all mix fifteen thousand. So sorry, fifteen hundred.
Fifteen hundred, fifteen hundred, पंधरा सौ, पंधराशेला वाटा आहे बघा, पूर्ण मिक्स वाटा आहे, मिक्स वाटा.
Fifteen hundred.
खरंच मच्छी पण ताजी आहे, fresh fish, fresh fish. आणि जास्तीत जास्त हे पंधराशे दोन हजार जे मी मगाशी बोललो तेच त्याच व्हरायटीमध्ये त्याच किमतीमध्ये आहे. हा जसं जसा मार्केट जो आहे ना, जसं जसा हा आता संध्याकाळ व्हायला लागले तसं तसा मार्केटमधली मच्छी जेवढी जात आहे तेवढीच मच्छी वापस येते होडीतून. इकडं मला वाटतं सुरमई आहे. क्या आहे सुरमई? किंगफिश, किंगफिश हां सुरमई आहे. K G how many K G? All all K G Four four thousand K G, four K G, five K G, four K G चारशे रुपये किलो आहे. सॉरी चारशे चार किलोची आहे ही आणि फोर थाउजंड चार हजार रुपयाला, म्हणजे खरंच स्वस्त आहे. सुरमई अशी भेटत नाही आपल्याकडं, पण स्वस्त एवढी. हां ले लिया. <laughs> हे this go and Royal Dadu channel Mumbai. हां <laughs> हां मुंबई, <laughs> हां गो मुंबई. हा तर इकडं कोच कोच्यांचा लागलेला आहे लॉफ्टर, आपण त्याला कोचे बोलतो. हे बघा कोच्यांचा पूर्ण वाटा आहे. How much
Eight plus है, सेवन प्लस है?
GoPro? Nine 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 all how much? हाँ के जी के हिसाब से. आता हे लॉफ्टर आहे ते बघा, हे लॉफ्टर आहे आणि ह्या कोलब्या आहेत मोठ्या मोठ्या, लय मोठ्या आहेत, साईज लय मोठी आहे. त्याच्यानंतर हे लॉफ्टर आहेत. आता हा पूर्ण आहे ना, हा के जीच्या हिशोबाने विकला जाईल. के जी जेवढा के जी भरेल तेवढा हा वाटा.
One month salary one lakh.
हा तर या साईडला पण खूप जाम मोठी अशी गर्दी आहे आणि ह्या साईडला तरी पण मी तुम्हाला जाऊन दाखवतो, कारण ह्या साईडला बरेच मोठे मोठे मासे आहेत. हे बघा मोठे मासा, सुरमई आहे. हे बघा किती मोठे मोठा मासा, खूप मोठा असा हा बाजार आहे. हे बघा मोठे मासे, हे बघा सुरमई किती मोठी आहे सुरमई. तर म्हणजे चालायला अशी जागा नाही, एवढा असा मोठा असा. हे बघा यांनी सुरमई घेतली, इकडं सुरमई. म्हणजे एखाद्या आपण जत्रेमध्ये चालतो ना, जत्रेमध्ये तशी परिस्थिती आहे मित्रांनो. हे बघा पोपट मासा, हा पोपट मासा, कोपा, टोना. How much how much कितना? सिक्स हंड्रेड, सहाशे रुपयाला वाटा आहे बघा. तर जेवढा आपण मार्केटमध्ये आतमध्ये जाऊ ना तेवढा खूप मोठा असा एवढा मार्केट आहे बघा इथून. तर मच्छीचं जे सेलिंग चालू आहे ना, ॲक्च्युली खरंच एक अनुभव, खूप मोठा असा अनुभव आहे इथं.
चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता जागाच नाही राहिली तुम्हाला दाखवण्यासाठी, पण व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्णपणे म्हणजे जे बंदरावर जो खरं तर म्हणजे सेल होतं, मार मार्केटचा जो हा लिलाव होतो ना, दाखवण्याचाच मेन उद्देश होता या आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून मी अशाच व्हिडिओ तुम तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. बोलो bye bye.
Okay, bye bye.
Telugu में बोलो बाय बाय.
Telugu
हाँ तेलुगु में बाय बाय बोलो.
bye bye Telugu.
इधर इधर तेलुगु लैंग्वेज में बाय बाय को क्या बोलते हैं?
Telugu bye bye language Telugu.
Telugu में टाटा.
टाटा Tata.
Tata Tata see you.
हाँ देखो, हाँ अम्मा समझ गई.
లంబడి జింబడి.
Royal dadus YouTube Maharashtra Mumbai subscribe.
किधर से?
चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. हे बघा, हे बघा किती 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 दाखवू तुम्हाला तेवढी कमी आहे. हे बघा. चला जर परत जर बघायचं असेल बाजार तर नक्की कॉमेंट्स पण करा.